राज्यामधील सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. राज्यात सोयाबीनच्या भावात पुन्हा आज तुफान वाढ झाली असून चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पन्नास रुपयांचा सर्वाधिक दर मिळतो. राज्यातील अतिवृष्टीच्या परिस्थितीमुळे सोयाबीनच्या बाजारभावात आता वाढ दिसून येत आहे. चिखली बाजार समितीसोबतच जालना बाजार समिती असेल, लातूर बाजार समिती असेल, हिंगोली बाजार समिती असेल, वाशिम असेल, हिंगणघाट असेल, मलकापूर असेल, मेहकर असेल, अशा महत्त्वाच्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतोय ते आपण त्या ठिकाणी पाहणार. सोबत दर जर रोज तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती पाहायचे असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चला तर पाहूयात कोणत्या बाजार समितीमध्ये सोयाबीनला काय बाजारभाव मिळतो. शेतकरी बंधूंनो पहा, पहिली बाजार समिती आहे कारंजा. आवक झाली बघा एक हजार पाचशे क्विंटल. कमीत कमी बाजारभाव मिळतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार चारशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, यापुढील बाजार समिती आहे हिंगोली. आवक झाली बघा एक हजार पाचशे वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय हिंगोली बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये प्रति क्विंटल. पहा शेतकरी मित्रांनो, यानंतरची सर्वात महत्त्वाची बाजार समिती म्हणजे लातूर. विक्रमी आवक होताना या ठिकाणी सोयाबीनची दिसत आहे पंचवीस हजार नऊशे अकरा क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय चार हजार तीनशे एकवीस रुपये आणि सर्वाधिक दर मिळतो चार हजार पाचशे साठ रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे जालना. आवक झाली बघा सात हजार चारशे बावन्न क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार दोनशे रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय चार हजार सातशे एकावन्न रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनचे कमाल आणि किमान दर आहेत. पुढील बाजार समिती आहे अकोला. आवक झाली बघा दोन हजार नऊशे त्रेपन्न क्विंटल. आवक घसरलेली आहे. कमीत कमी दर मिळतोय चार हजार रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय अकोला बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे वीस रुपये प्रति क्विंटल. शेतकरी बंधूंनो, पुढील बाजार समिती आहे चिखली. आवक झाली बघा तेराशे ऐंशी क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय चिखली बाजार समितीमध्ये सोयाबीनला पाच हजार पन्नास रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम. आवक झाली बघा सहाशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय वाशिम बाजार समिती समितीमध्ये सोयाबीनला चार हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मलकापूर. आवक दिली बघा दोन हजार दोनशे चाळीस क्विंटल. कमीत कमी बाजार मिळतोय तीन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मलकापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे सत्तर रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे निलंगा लातूर. आवक झाली बघा चारशे वीस क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार आठशे रुपये आणि सर्वाधिक बाजार मिळतोय निलंगा बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार चारशे ऐंशी रुपये प्रति क्विंटल. बघा शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे मूर्तिजापूर अकोला. आवक झाली बघा अकराशे क्विंटल. कमीत कमी दर मिळतोय तीन हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक दर मिळतोय मूर्तिजापूर बाजार समितीमध्ये सोयाबीनला चार हजार तीनशे वीस रुपये प्रति क्विंटल.